हा मानाचा भगवा ध्वज श्री छत्रपती शिवाजी महाराज चौकामध्ये शिवाजी महाराजांच्या अश्वारूढ पुतळ्यासह हा फडकताना आपण पाहत आहोत. खरोखर केजवासियांसाठी आजचा दिवस खूपच आनंदाचा आणि एक उत्सवाचा दिवस, कारण अनेक दिवसापासून संपूर्ण बहुजन समाजाची मागणी होती की श्री छत्रपती शिवरायांचं अश्वारूढ असा पुतळा केज शहराच्या या चौकामध्ये उभा करावा. कारण सध्या हा दोन्ही महामार्ग, एक तर खामगाव पंढरपूर आणि अहमदपूर अहमदनगर हे दोन महामार्ग सध्या केजच्या या जोडणीवर असल्यामुळं या ठिकाणी अशा प्रकारे प्रेरणा स्रोत असणाऱ्या श्री छत्रपती शिवरायांच्या भव्य अश्वारूढ पुतळ्यांची मागणी अनेक दिवसापासून केजवासीय करत होते. मात्र कायदेशीर काही बाबीमुळं ही आ, आ, ही मोहीम आपण म्हणूया प्रलंबित होती. मात्र अठरा फेब्रुवारीच्या रात्री बाराच्या नंतर शिवप्रेमी आणि हे सर्व मावळे यांनी ही मोहीम हाती घेऊन अगदी गनिमी काव्यानं म्हणूया आपण, कारण प्रशासन सध्या मान्यता देत नव्हतं, त्यामुळे त्यांनी ही गनिमी काव्यानं ही मोहीम यशस्वी करून आज आपण पाहतोय हा शिवछत्रपती शिवरायांचा हा भगवा ध्वज आणि त्यांचा हा अश्वारूढ पुतळा या ठिकाणी उभारण्यात आलेला आहे. अगदी पहाटेपासूनच या ठिकाणी अनेक केजवासियांनी गर्दी केलेली आहे. सेल्फी घेऊन हा आनंद उत्सव केजवासीय या ठिकाणी साजरा करत आहेत. सकाळपासूनच केजवासीय या ठिकाणी आपापले फोटो काढण्यासाठी आणि शिवरायांना अभिवादन करण्यासाठी मोठ्या संख्येने चौकात येत आहेत, कारण त्यांच्यासाठी आजचा हा क्षण, आजचा हा दिवस खूपच महत्त्वाचा आहे, अभिमानाचा आहे. कारण आज श्री छत्रपती शिवरायांच्या जन्मदिनीच जन्मोत्सव साजरा करताना आपण बघत आहोत हा शिवरायांचा भव्य अश्वारूढ पुतळा या ठिकाणी उभा करण्यात आलेला आहे. सर्व युवक आणि नागरिक अगदी आनंदानं या ठिकाणी आपले फोटो व्हिडिओ काढण्यासाठी मोठ्या संख्येनं या ठिकाणी हजेरी लावत आहेत. आजचा दिवस जेव्हा उजाडला तेव्हा केजवासियांसाठी हा दिवस अतिशय एक प्रेरणा दिन, कारण आजच शिवरायांचा जन्मोत्सव साजरा होतोय संपूर्ण देशात, संपूर्ण महाराष्ट्रात. त्यांच्या कार्याचा, त्यांच्या जीवन कार्याचा गौरव होतोय आणि याच क्षणी याच वेळी केज शहरामध्ये हा श्री छत्रपती शिवरायांचा अश्वारूढ पुतळाही आज उभा करण्यात आलेला आहे. खरोखर केज शहरातील त्या सर्व युवा मावळ्यांचं, नागरिकांचं आपण कौतुक करूया ज्यांनी यासाठी आपले प्रयत्न केले. तसं केज शहरामध्ये अश्वारूढ हा पुतळा असावा यासाठी गेली अनेक वर्षापासून ही मागणी केज शहरातील नागरिकांच्या वतीनं आपण सर्व करत होतो. मात्र काही कायद्यातील काही बाबीमुळं या ठिकाणी यश आलं नव्हतं. मात्र आता हा पुतळा या ठिकाणी उभा करून कदाचित युवकांनी, या भागातील शिवप्रेमींनी आपलं स्वप्न साकार केलेलं आहे. यामध्ये आवारे पाटील आणि त्यांचा ग्रुप आणि केज शहरातील शिवप्रेमी युवा मंच यांचं खरोखर श्रीमंत योगी युवा मंच असेल किंवा बाकीही इतर या मोहिमेशी जोडलेले जे युवक नागरिक आहेत त्यांचं खरोखर यावेळी आपण कौतुक करूया की त्यांनी एक चांगलं काम केज शहरासाठी केलेलं आहे. कारण शिवरायांची प्रेरणा येणाऱ्या अनेक पिढ्यांना या ठिकाणी असणार आहे. छत्रपती शिवरायांचं जीवन कार्य प्रत्येकासाठी प्रेरणादायी आहे. आज या चौकाची शोभा जी आहे शिवरायांच्या आगमनामुळं, या अश्वारूढ पुतळ्याच्या स्थापनेमुळं प्रचंड प्रमाणात वाढली आहे. लोकांना जाता येताना एक प्रेरणा स्रोत म्हणून आता शिवरायाकडे पाहणं, त्यांना अभिवादन करणं आणि कुठल्याही कामासाठी पुढे जाताना एक आदर्श आणि प्रेरणा, ऊर्जा हे सगळं त्यांना आता मिळणार आहे. आपण पाहू शकतोय अशा प्रकारे ना मोठ्या संख्येनं हे नागरिक, हे सगळी गर्दी आहे नागरिकांची खास शिवरायांना अभिवादन करण्यासाठी आणि त्यांचं हे कौतुक. खरं तर त्यांचा पुतळा आपल्या शहरात आहे याचा सार्थ अभिमान प्रत्येक येणारा जाणारा नागरिक आज या ठिकाणी अनुभवतो आहे. त्यांच्या चेहऱ्यावरचे भाव काहीसे आश्चर्यजनक भाव की कदाचित त्यांनी प्रतीक्षा केली नव्हती की शिवरायांचं एवढ्या भव्य स्वरूपात या ठिकाणी केज शहरात हा अश्वारूढ पुतळा उभा राहील. आपण पाहतोय हा भव्य ध्वज अगदी हवेमध्ये आज फडकताना एक वेगळं अभिमानाचं वातावरण या चौकामध्ये आपल्याला दिसतंय. सर्व नागरिक अगदी येत आहेत, जात आहेत, कारण मोठ्या संख्येनं. Thank you, thank you. आपण पाहतोय श्री छत्रपती शिवराय बहुजनांचे राजे आज केजच्या या श्री छत्रपती शिवाजी महाराज चौक म्हणून ज्या ठिकाणी आपण संबोधत होतो, आता त्या ठिकाणी असणार आहे भव्य महाराजांचा हा पूर्णाकृती अश्वारूढ हा पुतळा, जी सतत पुढच्या येणाऱ्या अनेक पिढ्यांना प्रेरणादायी ठरणार आहे.
सर, पोस्ट सोडली तर जमन ना केज शिवाजी चौक शिवाजी.
आपण पाहतोय हे नागरिक हो हो सगळे या ठिकाणी मोठ्या संख्येनं आलेले आहेत. कोणी सेल्फी घ्यायला, कोणी फोटो घ्यायला, कारण आज आनंद झालेला आहे प्रत्येकाला. आपण पाहू शकतोय वारकरी संप्रदायातले अनेक लोक सुद्धा या ठिकाणी येऊन हो आता यापुढं कदाचित छत्रपती शिवाजी महाराज चौक हेच नाव या ठिकाणी राहील. अखेर केजवासियांची स्वप्नपूर्ती आज झालेली आहे. एकोणीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस हा दिवस केज तालुक्यातील शिवप्रेमीसाठी अतिशय आनंदाचा दिवस. आपण मागं बघू शकता केजच्या या छत्रपती शिवाजी महाराज चौकात आज प्रत्यक्ष त्यांची अश्वारूढ पुतळा या ठिकाणी मावळ्यांनी उभा केलेला आहे. खरं तर गेली अनेक वर्ष कायदेशीर मार्गाने याचा लढा सुरू होता केजवासियांचा, मात्र तो पूर्ण होत नव्हता. अखेर शेवटी केजच्या या मावळ्यांनी अखेर गनिमी काव्यानंच महाराजांची या ठिकाणी अश्वारूढ असा पुतळा या ठिकाणी उभा केलाय. आपण बघू शकता आजपासून पुढच्या पिढींना प्रेरणा देणारा हा अश्वारूढ पुतळा महाराजांचा या चौकात.